अठ्ठावीस एप्रिल रोजी ठाणे पोलीस आयुक्तांच्या आदेशानुसार कल्याण डोंबिवली परिसरात अवैधरित्या राहणाऱ्या सहा बांगलादेशी नागरिकांना अटक करण्यात आली त्यांच्यावर पारपत्र अधिनियम आणि विदेशी नागरिक अधिनियमाअंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले जानेवारी दोन हजार पंचवीसपासून आत्तापर्यंत अडोतीस बांगलादेशी नागरिकांविरुद्ध सोळा गुन्हे नोंदवले गेले आहेत ठाणे पोलिसांनी स्पष्ट केले आहे की पुढील काळातही कल्याण व डोंबिवली परिसरात अवैधरित्या वास्तव्य करणाऱ्या विदेशी नागरिकांविरुद्ध कारवाई अधिक तीव्र करण्यात येईल कल्याण डोंबोरी शहरामध्ये परिमिटल ट्रीनच्या अंतर्गत मांद्रे पोलीस आयुक्त ठाणेशा यांच्या आदेशांमुळे आपण बांदेशे ज्या मागे ठाकरे त्या आपल्या अतिराधा म्हणून सुरू आहे काल दिवसभरामध्ये एकूण आपण सहा बांगले छानकांच्या रिक्रुटमेंट दाखल करण्यात आलेले आहेत त्याच्यामुळे मापा पोलीस स्पेशनला एक एका विरोधात खडकवाडा स्टेशनमध्ये एका बादमगेट पिस्टेशनमध्ये एक आणि उत्तर जिल्ह्याच्या हातीमध्ये तीन बांगले एकूण आपल्याला सहा बांगल्याचे नागरिक आपल्याला मिळालेले आहेत आणि त्यांच्या विरुद्ध संबंधित बुलटेश गुन्हे दाखल केले आहेत गुन्हे दाखल करताना पारपत्र अधिनियम एकोणीसशे वीसचे कलम तीन व चार विदेशी नागरिक कायदे एकोणीसशे चाळीसचे कलम तेरा व चौदा अशा प्रमाणे आपण सदर सदर इसमार्चा वरती हे गुन्हे दाखल केलेले आहेत आणि कोकण कल्याण डोंबुली या परिमंडळ तीनच्या क्षेत्रामध्ये जानेवारी पासून आता आपण जवळजवळ अडतीस अविकरित्याचे बांगले राहतात त्यांच्याविरुद्ध कारवाई केली आहे आणि सोळा गुन्हे आतापर्यंत या अभेबांगलादेशांच्या विरोधामध्ये दाखल केलेले आहेत आणि ही जी कारवाई आहे परिमंडळ मध्ये ही अशी सुरू राहणार आहे त्याच्यामुळे ज्या ज्या ठिकाणी आपल्याला किंवा काही मिळत आहे त्या ठिकाणी चेकिंग करत आहे त्यांचे काही त्यांचे असणारे काही डॉक्युमेंट असतील त्यांच्याकडे असणारे ओळखपत्र असेल आधार कार्ड असेल तर इतर काही डॉक्युमेंट त्यांच्याकडे असतील ते सुरू आहे आणि त्यामुळे अशी कोणीमंडळ सुरू राहणार आहे